ती अदृश्य दोरी सोडवा, जीवनात नक्कीच आनंद मिळेल. बोधकथा व्यापारी आणि उंट. एक व्यापारी आपल्या दोन उंटांवर माल लादून गावागावातून तो विकत असे. अशाच एका गावात त्याने दिवसभर विक्री केली. रात्र झाल्याने तिथेच एका मंदिराच्या आवारात मुक्काम करण्याचे त्याने ठरवले. मैदानातील झाडाला उंट बांधून स्वतः मंदिराच्या ओसरीत झोपायचं असा विचार तो करतो. दोन्ही उंटांना झाडाजवळ नेतो. एका उंटाला दोरीने बांधतो, मात्र दुसऱ्या उंटाला बांधायला जातो तर दोरी कमी पडते. आता काय करावे? पंचायत झाली. उंट तसाच मोकळा ठेवणे शक्य नव्हते. व्यापारी परेशान झाला. इकडे तिकडे एखादी दोरी सापडती का ते पाहू लागला. ती काही दिसेना. त्याची परेशानी पाहून मंदिराचा पुजारी त्याच्या जवळ येऊन म्हणाला, अरे, पहिल्या उंटाला बांधले तसेच दुसऱ्याला बांध. महाराज, पण दोरी नाही ना. पुजारी म्हणाला, तू नुसतं दोरी बांधल्याचं नाटक कर. त्याप्रमाणे व्यापाऱ्याने खोटे खोटेच उंटाला दोरी बांधली. आश्चर्य म्हणजे त्यानंतर तो दुसरा उंटही निवांत खाली बसला. सकाळी व्यापारी उठून सगळे आवरून दुसऱ्या गावी जायला निघाला. झाडाजवळ येऊन पहिल्या उंटाची दोरी सोडली. तो उंट उभा राहिला. दुसऱ्या उंटाला काही दोरी बांधलेली नव्हतीच, म्हणून व्यापाऱ्याने त्या दुसऱ्याला फक्त झॅकझॅक असा आवाज देऊन उठवले. पण तो दुसरा उंट काही उठेना. व्यापारी पुन्हा परेशान. तिथेच उभा असलेला पुजारी हसू लागला. तो म्हणाला, अरे, तो उठणार नाही, कारण तू त्याची दोरी कुठं काढलीस? पण महाराज, मी दोरी बांधलीच कुठे होती, नुसते नाटक केले होते ना. पुजारी म्हणाला, नाटक तुझ्यासाठी होते, पण त्याला तर ते खरेच वाटले होते ना. म्हणून आता ती काल्पनिक दोरी सोडव, मग पहा. त्याप्रमाणे व्यापाऱ्याने दोरी काढल्याचे नाटक केले आणि काय आश्चर्य, तो दुसरा उंट तटकन उठला की. व्यापारी चकित झाला. पुजारी म्हणाला, जसा हा उंट अदृश्य दोरीनं बांधला गेला तसेच आपणही जुन्या कालबाह्य रूढीमध्ये अडकलो आहोत. ती अदृश्य दोरी काढून टाकण्याची इच्छाच नाही तर आपण पुढच्या आनंदाच्या गावी जाणार कसे? आपल्या आनंदाच्या वाटेत आपल्याशिवाय दुसरा कोणीही अडथळा आणू शकत नाही. निष्कारण स्वतः स्वतःला बांधून घेतलेल्या अनेक दोऱ्या सोडवून पाहूया. आपण नक्कीच आनंदी होऊ. धन्यवाद. ही कथा आवडल्यास आपण शेअर करा आणि साहित्य जागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.